मुंबईमध्ये आता एका तासाचा प्रवास 22 मिनिटात करता येणार आहे. मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याचे उद्देशाने आज मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या 3 मार्गांचे उद्घाटन होत आहे. ही भूमिगत मेट्रो भूमिगत 21 मीटर अंतरावर धावणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने बांधलेला पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत RAJVLR ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स SIPS परिसरात आहे. या मार्गाची एकूण लांबी 33 किलोमीटर आहे, तर एकूण भूमिगत हे 52 किलोमीटर आहे. एकूण 26 रेल्वे स्थानकांपैकी एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन असणार आहे. या प्रकल्पाची एकूण किंमत 37,275 कोटी रुपये असणार आहे, ज्याचं उद्घाटन आज खुद्द मुंबईच्या दौऱ्यावर आले असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत.